कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. जय राधा कृष्ण, राधा कृष्ण. बाई, सूर्यनारायण उगला, आमचा बाबा गेला डबडे घेऊन किती टायमाचा, अजून येईना. हा, काय करावं बाई यांना आता, काहीच कळत नाही यांना. लवकर जायचं तिथं खळ्यामध्ये, तिथून आपली गाय आणायची पिळून, उकडेवाली येऊन मस्त घरी मग इथं. हा, मग ते वेळेवर आल्यानंतर त्यांच्या समोर पाणी टाकता येत नाही, काय नाही. काय सांगावं काय माहिती यांना आता. मी त्यालाच आवाज देते आता, जाऊन पाय म्हणा जरा पुढे होऊन पाय, एवढा का म्हणून वेळ लागला त्यांना. मिठ्या, ए मिठ्या, पोपट्या, उठ ना भाऊ, उठ ना लवकर. अरे दिवस कासरा बरोबर आला ना. काय करावं बाई यांना, काय नाही. उठा नाही अजून ये लेकरं, काय करावं यांना? उठ लवकर बाहेर ये. काय रे बुवा, अरे का म्हणून कल्ला लावला तो? मला बारा तिकडे वड्याच्या कडा लावा, तिकडे आवाज यायला लागला, वड्याच्या कडा आवाज येऊ लगी, एवढी मोठी नाळ रोली. काय बाया हे का काय रे तू, काही कळतं का नाही तुला काही? आता बाई मग आता गाय आणली आपण नवीन, जनली ती, आता तुम्ही आणा ना मग पिळून लवकर तिला, एवढा वेळ लावत राहते का हो? तुम्हाला कळत नाही काही? जा लवकर वा मिठ्या, वय रे, आण लवकर हे कॅन वय बरं, कॅन दुधाची, जा लवकर दूध काढणार वा. अहो ना बेटा, काय आर नाही का काय नेमकं काही कळतच नाही भाऊ मला तर. हिटग्यानं घेतली शेळीने येळातून तीनदा पेळी, अशी गंमत झाली तू इथं आता. काही बी आपलं तू आलं येताना मला हे तीन चार जण म्हणले ना, अरे अरे शांताबाई आवाज देऊ राहिली तुला, शांताबाई आवाज देऊ राहिली, काय कामाला झाली काय नाही. अरे चाल मिठ्या चाल, गावडी वळली, चाल लवकर. का हो शांताबाई, सकाळी सकाळी कामून एवढा दांगडं लावला म्हणलं, कामून दांगडं लावला एवढा? हा शांताराम वरले बिघडला ते सकाळी सकाळी, मला घरी आवाज आला नाही पार तिथं. अगं बाई केसर <laughs> तू ही का? दूध द्यायला आली का बाई? हा, बरं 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 बरं, थांब आता. अगं त्याच्यामुळेच मी आरडत होते ना बाई, दूध काढायलाच गेले, जात नाही लवकर, काय करावं बाई आता मग, त्याच्यामुळे आरडावं लागत नाही यांना. सकाळी उठले तिकडे गेले डबडे घेऊन, तिकडेच बसले बराच टाइम, मग मी इथून आरडत होते त्यांना, म्हणून तुला आवाज आला असेल तो. <laughs>
काय शांताराम भाऊ निघले वाटतं आता दूध काढायला, फार दिवस उगल्यावर चालले. बरं भाऊ, हा चांगले शेतकरी गडे, आदर्श शेतकरी. त्यांना विचारावं लागेल ना, आपण बायोडाटा दिला होता ना. हा त्या पोरीचं काय झालं काय नाही विचारावं लागेल बाबा जरा. बरं बरं, येऊन दे त्यांना आता.
ए टकलू दादा, अरे बिरोबाची यात्रा आहे ना आज. अरे काय पाणी भरवायला तू, चल ना बाबा, आपल्याला कार्यक्रमाची तयारी करायची ना.
हो का अडचण, बिरोबाची यात्रा बी आली गड्या भाऊ. हा काय आता जाईन 10-15 मिनिटात लेट आता, मग करून दा आपण तयारी करू ना. हा आचार्याला सांगितले सगळं सामान आणून ठेवले ना, आता जाऊ लगेच आपण, थांबा आता. हा कोल्हापूर जिल्ह्याला पटणकडोली गावाला, पटणकडोली गावाला, विठू बिरूच्या गावाला, ओ बिरोबा महाराज की जय. अ शांताराम भाऊ, तुळशीचं लग्न झालं, वांगे सड झाली. हा आता बिरोबाची यात्रा आली ना भाऊ. हा परवा दिवशी आपण त्या पाहुण्याला बायोडाटा पाठवला होता म्हणलं, काही आलं का नाही त्यांचा खुलासा बिलासा? हा
हो का अडचण, ते बी राहिलं फोन करायचं. बरं बरं, मी एकदा येतो खळ्यातून दूध काढून आणतो एकदा, हा मग पाहू आपण.
काय मिठ्या माहुले भाऊ, आता काय मग हा? दूधच खायचं नुसतं आहे की नाही? हा पिवार दूध इकडे गावरान, आता ताण नाही डोक्याला आता मिठाचे. हा?
<laughs> अरे बाबा कशाचं काय, मामाने घेऊन दिली म्हणून आणली बाबा. हा नाही तर आपल्याकडे काय काय पैसे. हा, आणतो ना आता बादली कॅटली भरून आणतो बाई आता मस्त फुल मध्ये.
चांगली मोठी गाय आणली वाटते शांत्याना. बदमाश कुठला गाय आणतो काय? हा लय मोठा होतो, श्रीमंत होतो काय लय? हा थांब ना, कस काय दूध देते पाहतो मी आता. जादू मंतर मारतो ना मी तिच्यावर आता, जादू मंतर, यज मंतर जादू मंतर मारतो मी आता. ओम फट स्वाहा. त्या दिवशी मला म्हणलं मोटरसायकलवर बसून घे रे भाऊ मला, हा मोटरसायकलवर बसून घे म्हणलं मला. नाही म्हणे, बसून नाही घेत तुम्हाला, बसून नाही घेत. आता पाय ना गंमत मग आता. हा काढ म्हणा दूध आता, का कसं दूध काढतो काढ म्हणा. अरे बापले, अरे शांती आला काय बाबा, शांती आला वाटतं. अरे बाप रे बाप, आता यानं पाहिलं गड्या आपल्याला.
अरे हा वंगणा पाहिजे गावडीजवळ काय करू राहिला आपल्यावाल्या? हा काही गावडी उडून देतो काय म्हणलं? हा याला विचारावंच लागत आता. करे अय वंगण, वंगण इकडे कस काय तू आज? हा इकडे काय करू लागला गावडीजवळ? काय करू आली गावडीजवळ?
अरे बाप रे, आता सापडलो गड्या आपण. आता काय करावं नेमकं आता? खिंडीत गाडव धरलं गड्या आता, खिंडीत गाडव धरलं आता, अवघडच व्हायचं मागं दिसतं. अरे काय नाही काय नाही शांताराम चाललो होतो मी, म्हणलं शांतारामने गावडी आणली म्हणलं, लईच मोठी गावडी रे म्हणलं, म्हणून आलो होतो पाहायला, चाललो होतो असं. बाकीचं काही नाही बा, मस्त गावडी आणली राव.
भाऊ गावडी पाहायला काही अडचण नाही ना, पण लोक आहे ना सुद्या नाही ना, सुद्या आहे का लोक? तू सांग बरं मला. लोक आशीर्वाद घ्या त्यांना, काही बी काही देते करून. तोडगा ताडगा जर केला तर गावडी दूध देत नाही, उडून देते लोक. लोक लय बाराचे आहे ना भाऊ. हा पण आता तू आला इथं, हा, तुला सांगतो आता यायचं नाही इकडं, अलग लक्ष तुझ्या आल्या. अजिबात थांबायचं नाही गावडीजवळ, लगे चाल लगे सटक इथून लवकर.
चला बा सटकून जाऊ आपण आता पहिलं. बरं बरं जातो बाबा जातो, आपल्याला काही जमत नाही होती, आपल्याला नाही काही जमत, आपण सहज चालतो आपण. हा जातो जातो मी जातो. हो.
का हो बाबा, का मग गरम झालते तुम्ही एवढे? जाऊ दे ना मग, गायच पाहिली त्याला काय होतं मग त्याला तरी. तुला काय कळतं बाबा अजून गदड चंबू. थांब तुझं आता, हा, थांब आता दूध काढून देते का पाहू दे मला एकदा पहिली. चल पवळे पवळे हो पवळे हो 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 पवळे हो. अरे बाप रे, इथं लाथा मारवली गाड्या भाऊ. हा आता कळलं का तुला, आता कळलं का तुला? हा, वंगणा पाहिला ना, केलं त्यानं काम केलं, त्याच्या आईचं बाटगुळ त्याच्यावर केलंच त्यानं काहीतरी कामच केलं, तुला सांगतो मी. हय, हय, हय. थांब तू आता, लात बसली रे मला. अरे हो गावडी हो गावडी हो गावडी हो ना. गेले मिठ्या गेले, आता गेला आपला डोंगा बुडाला पुरा. आता गावडी दूध नाही काढून देत आपली, गावडी दूध नाही काढून देणार आपली वाली. काहीतरी केलं इथं, यजमंतर केलं त्यानं, वंगण आपणच केलं असं आराम करा त्यानंच केलं 100% मी सांगतो तुला, मला माहिती ना बाबा, मला माहिती त्यानंच केलं काहीतरी आता.
अरे बापरे, दूधच देणार नाही म्हणजे असं कसं काय? आता आपण 4-5 दिवसापासून दूध काढू राहिलो ना, असं कसं काय गड्या? आता आता काय करायचं बाबा मग आता?
गेला आपला डोंगा बुडाला गाड्या भाऊ. आता म्हणलं दुष्काळ पडला, गावडी घेऊ म्हणलं, हिच्यावर तरी आपलं वाला घर चालन. त्या मायला वरा लोक लय बाराचे दिली बघ उडून कोण तरी, आता हातच लावून देणार गावडी, दूधच काढून देणार ती का? काल मस्त दूध काढून देत होती माहिती.
मग आता कसं करतो बाबा नेमकं? आता काय करावं लागेल मग त्याला?
आता कोणाला काही म्हणू नको, कोणाला काही म्हणू नको. हा आता आपण वैरण टाकून देऊ तिला, ते वासरू सोडून दे तिला पाजायला. हा आणि चाल घरी तू आता. आता त्या बाबाला घेऊन यावं लागेल मला एक. हा त्याचा बाप आणतो मी आता एक चांगला मोठा. हा त्याच्याकडून आहे ना, त्याच्याकडून काहीतरी आपल्याला आहे ना आता ते घ्यावं लागेल, ते करून घ्यावं लागेल. हा तुला नाही ते, हे तुला नाही कळणार ते. हा हे तू चाल माझ्या बरोबर आता, चाल आता घरी चाल.
या बाया, इतक्या टाइम झाले दूध काढायला गेले, आता शिकाले आणि ते बी रिकामीच कॅन घेऊन आले. काय भानगड, काय भानगड, काय म्हणलं, काय झालं आ?
अरे शांते, तुला काय सांगू आता, काय सांगू तुला आता, काय सांगावंच काय तुला नेमकं? हा? अरे गावडी दूधच काढून देऊन राहिली ना, दूधच काढून देना मग गावडी. काय झालं काय माहिती तिला.
अरे आई, दोन लाता मारल्या गावडीना, दूधच काढून देणार गावडी. मग बादलीला एक लात मारली दिली गावडीत, गावडीनं फेकून बादली तिकडं. काय करावं भो, काही समजणार नाही भो. हा, काहीतरी झालं भो आपल्या गावडीला. अरे देवा, आता काय करावं बाई मग आता? नक्की कोणीतरी गेला असन तिथं, नक्की कोणीतरी गेला असन, कोणातरी केलं काहीतरी, काहीतरी केलं कोणतरी, काहीतरी केलं आपल्या गावडीला कोणतरी. नाही तर किती चांगली गावडी होती बाई, बाई डवळी, डवळी लई चांगली होती हो बाई गावडी.
अरे कोणी काय, तो वंगण नाही का, डांबऱ्या डांबऱ्या तोंडाचा वंगण आप्पा, तो येला होता ना तिथं. हा, मी पाहिलं, मग मला म्हणे नाही नाही आलतो नुसती पाहायला आलतो म्हणे, पाहायला आलतो म्हणे. पण त्याच्या आयला त्याचे तो गेला, दूधच काढून देना गावडी, दूधच काढून देना. आ आ थांब आता तू, थांब आता तू, त्याच्या घरीच जातो मी आता. धोतरच सोडित त्याच, धोतरच सोडित त्याला बदमाशचं, थांबतो आता.
अरे देवा, तो डांबर तोंड्या का, तो आलता का बाई, तो काळ तोंड्या? बरोबर आहे, बरोबर आहे बाई, त्यानंच केला असेल मग ते. पण आता आहे ना, तुम्ही काही शाब्या देऊ नका आणि त्याला काही हाणामारी करू नका त्याच्या संग. तो लई काळ तोंड्या बारा बोड्याचा आहे. आता आपण काय करू, माझ्या भावाला फोन करते मी. हा, मायावाल्या माहेराला आहे ना शंकर आप्पा म्हणून एक बाबा आहे, त्या बाबाला घेऊन या तुम्ही इथं. आता पहिला तुम्ही झाला की आता आंघोळ करा तुम्ही आणि पहिला झाला की माझ्या माहेराला, हा त्याला घेऊन या इथं. त्याला आणल्याशिवाय आपली गावडी बरी नाही होणार. चला लवकर तुम्ही आता.
असं म्हणते का तू आता, असं म्हणते का तू? मी तर याला बैल आहे ना, याला बैल उचलितो आणि आपटीतोच खाली, पहिला आपटीतो याला बैल लगे. माझं लय डोकं खराब करून टाकलं त्यानं. काल दोन बाटल्या दिला ना दूध गावडी ना, आज काहीच नाही ना, हातच लावून देणार गावडी लगी. मग मी रंगे हात पाहिलं त्याला बदमासला. मग
तुम्ही त्याच्या नादी नका लागू. आपली गावडीचं तुम्ही पहा पहिलं, आपली गावडी पहिली बरी करा तुम्ही, आणि मग नंतर काय म्हणायचं त्याला म्हणू आपण तुम्ही. हा ऐका तुम्ही मावलं, चला लवकर घरी आता तुम्ही.
बरं बा, चाल मग आता. मंडळी, तुम्ही मात्र आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मराठी कार्टून युट्यूब चॅनल आमचं खेड्याकडे चला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. कुठेही जाऊ नका, पाहत राहा खेड्याकडे चला. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.